खेडेगावातुन तालुक्याच्या ठिकाणी आलेले हे जोडपे बोलण्यात दंग झाले होते. दवाखान्यात दाखवायला आले असावेत हे त्यांच्या बोलण्यातून उमजले. समोर भज्याची प्लेट अन पोटात जाणारा एक एक घास, मुखी पांडुरंग पांडुरंगाची साद. मला त्यांचा नकळत फोटो घेण्याचा मोह आवरला नाही. मी तो घेतला देखील आणि त्यांना दाखवला देखील. त्यांनी फोटो पाहिला आणि नवीन जोडप्यासारखे दोघेही लाजले. पांडुरंग पांडुरंग फोटो पाहून त्यांनी प्रतिक्रिया दिली. मी तिथून निघण्यासाठी वळालो, पण आजीबाईंनी मला थांबवले. काय करणार या फोटोचं या प्रश्नाने मला त्यांनी थोडं भांबावले. मी मिश्किल हसलो. ते देखील तसंच हसले. माझ्याकडे नजर रोखून उत्तराच्या अपेक्षेने पाहत होते. मी काय उत्तर देऊ याच विचारात होतो. मी का काढला यांचा फोटो? यांच्याकडे पाहून माझ्या मनात प्रथम उमटलेली काय भावना होती? घाई होती, पण उत्तर न देता निघून जाणं मला योग्य वाटत नव्हतं. मी समोरील बाकड्यावर बसलो. आजी आजोबा, तुमच्याकडे पाहून खरंच मनातील ओलावा जिवंत झाल्यासारखे वाटले. आजकाल मुलं आईबापाला विचारत नाहीत, त्यांच्यासोबत राहत नाहीत. लाखो रुपये उधळून लग्न झालेले वर्षाच्या आत वेगळे होत आहेत. स्वतःच्या स्वार्थापुढे कोणाचाही आदर नाही, सन्मान नाही. रोजच्या जगण्यात आजूबाजूला हेच पाहतोय आम्ही. पण तुमच्याकडे पाहून एक वेगळेच समाधान वाटले. मला माहीत नाही तुमची मुलं तुम्हाला सांभाळतात की नाही, पण तुम्ही एकमेकांना लावत असलेला जीव मी डोळ्यांनी पाहिला. आयुष्यात खूप उन्हाळे पावसाळे तुम्ही पाहिलेत. कित्येक संकटं आली असतील, वाद झाले असतील, पण तुमच्या काळजीपुढं हे सारं फिकं पडलं असंच मला वाटले. दोघांनाही एकमेकांच्या डोळ्यात आणि मी त्यांच्याकडे पाहिलं. त्यांनी ओघळणारे अश्रू लपवले नाहीत. एवढ्या निर्मळ मनाचे हे आजी आजोबा होत. अस्सल नटसम्राट आणि त्यांचे पाठीराखे सरकार. दोघांनाही मला एक एक घास भरवला. पांडुरंगाचा आशीर्वाद दिला. कडाकड बोटं मोडून माया केली. डोळ्यातून अश्रू बाहेर पडण्यात आत मी तिथून बाहेर पडलो.